मनीषा, त्या ननद बाईले इथंच बोलावणं जरुरी होतं काय? हा, तू इथेच अट होती का तुझ्या नंदीनं तुझ्या माफी मागितली पाहिजे, तर तुझ्या घरी आलीच असती आता तुझी ननद, तेव्हा मागून घेतली असती तिने माफी. हा, आता जवाई बापू एवढ्या दूर जातील आणि मग ते त्याची बहीण मग चहा पाणी करून नाश्ता करून नाश्ता करतील आणि मग इकडे येतील, किती उशीर होईल, तोपर्यंत काय बसलं राहावं सगळ्यांना. हा, टाइमपास होऊन राहिला सरायचा टाइमपास. हा मनीषा? नाही ना काकू, तसं नाही ना. एकट्यामध्ये माफी मागणं आणि सर्वांच्या समोर माफी मागणं, सर्वांमध्ये माफी मागणं, दोन्ही गोष्टीमध्ये फरक पडतो ना. आणि राहिला टाइमपासचा प्रश्न, तर हे लवकर जातात आणि लवकर येतात. आता येतीलच हे, तशी यांची गाडी चालवण्याची स्पीड चांगली आहे, जातील आणि येतील, तुम्ही नको काळजी करा, तरी होऊन जाते, नाही होत सगळ्यांचा टाइमपास. हा, तर एकट्यामध्ये बी काय तर माफी नसते मागली तुझ्या नंदीनं? हा, मागली असती. नाही काकू, मग अजून मला कबूल पण करून घ्यायचं आहे ना की यानंतर त्यांनी असं नाही केलं पाहिजे. हा, आणि घरच्यांनी पण त्यांचा साथ नाही दिला पाहिजे. म्हणजे त्या बरोबर असल्या तर त्यांचा साथ द्या, आणि त्या चुकीच्या असल्या तर तरी पण त्यांचा साथ का देतात माझ्या घरचे, असं माझं म्हणणं आहे. जो चुकीचा आहे ना त्याचा साथ नाही द्यावाचा, जो बरोबर आहे ना त्याच्यासोबत राहायचं, असं माझं मत आहे. तर हे पण मी सगळं कबूल करून घेते ना त्यांच्या जवळून. बरं बरं ठीक आहे, काही अजून एवढा टाइम झाला नाही, बात येते जवाई बापू, होऊन जाते, कोणाचा टाइमपास होत नाही. आणि हिची ननदबाई आली मनीषाची, माफी मागली का बस मग आपण मोकळे, कोणाचा टाइमपास होत नाही. हो ना काकू, तसंच तर म्हणते. आले या उषाबाई या.
आणलो बा जाऊन मामीजी, आता मनीषानं म्हटलं तर आणलो मा बहिणीले. उषा बेटा, सुनबाईनं अट घातली का जेव्हा उषाबाई माफी मागन तर मग ते सोबत येईन. तो मागून घे बेटा उषा माफी. हा, माफी मागितल्यानं काही आपण लहान होत नाही मा. हं, चूक झाली म्हणा, माई गलती झाली म्हणा बस.
हो ना बाबा, मलाही समजलं ना, मी माफी मागल्यानं काही मी लहान होणार नाही आणि वहिनी काही मोठी होणार नाही. मापासून माफी मागून घेईन तर मागतो मी. इथं तर 4 लोक आहेत, मी 100 लोकातही माफी मागू शकतो, त्याच्यात कोणता हलकेपणा आहे? माफी मागण्यात कोणता हलकेपणा आहे? हो केली म्या गलती, हा फेकून दिली म्या साडी, नाही फेकायला पाहिजे होती म्या साडी, म्या थोडंसं समजदारीनं घेवायला पाहिजे होतं, नाही घेतलं. हा तडतड मायानं होऊन गेली चूक. आता ते चूक झाली तर मी माफी मागायला काही सरमन नाही, मी मागतो माफी बाबा.
हो बाई, अशी समजदारी दाखवा लागते बाई वेळे वेळेवर. हो मा, माफी मागून घे सुनबाईले. चल.
वहिनी हे पहा, अर्जुन मापेक्षा लहान आहे, अर्जुन मापेक्षा 2 वर्षानं लहान आहे, तर तुम्ही बी मापेक्षा लहानच झाले, तरी मी तुम्हाला माफी मागतो बा, माफ करा मले, माई गलती झाली, माई चुकी झाली, म्या तुम्ही दिलेली साडी फेकून नाही देवाले पाहिजे होती, माफ करा आणि मा भावाच्या घरी चला, मा भावाचा संसार सुखाचा करा. मी मोठी असून तुम्ही लहान असून तरी मी बोलत नाही वहिनी तुमच्यासोबत, नाव घेत नाही तरी मी वहिनी वहिनी बोलतो. चला ते काय मा अंगात धसते काय माहीत, माकून चूक होऊन जाते, तर झाली चूक, म्या माफी बी मागितली, झालं.
ठीक आहे उषाबाई, मी तुम्हाला माफ करते. सगळ्यांसमोर मी उषाबाईला माफ करते आणि उषाबाई मला पण माफ करा. मी रात्री साडी दिली म्हणून तुम्हाला आवडलं नाही तर माझी बी चूक आहे, तर मला बी तुम्ही माफ करा.
मी तर माफच माफ करतो, मी तर रुसत नाही बापा कधी. आणि बोलून देतो फडफड फडफड बोलून देतो, पण रुसत नाही मी, राग धरून ठेवत नाही. आता मागच्या टायमाले वहिनी तुम्ही किती मला तोंड घसी पाडलं, माझ्या सासू सासऱ्याला बोलावलं, हा मी पोरग घेऊन चालली गेली सडकन, हा तरी मी आली. ठेव राग म्या धरून नाही ठेवला तो, तेव्हाला प्रकरण म्या धरून नाही ठेवलं तरी आली मी. मी राग मानतच नाही, मी मनात धरून ठेवत नाही. हा नात्या रिश्त्यामध्ये आपल्या आपल्या आपसामध्ये होत राहते. लहानपणी आपण झगडे करतो, भांडणं करतो, हा बहीण भाऊ करतो झगडे भांडणं, मैत्रिणी मैत्रिणी करतो, अजून बोलतो. हा तसंच आता मी माफ करतो तुम्हाला.
हो उषाबाई ठीक आहे.
अर्जुन चल आता नेऊन दे मला, मागली बा माफी, आता येते वहिनी तुझ्यासोबत. बाबा मागली मी माफी, आता जातो मी, मा पोरग शाळेत गेला.
उषाबाई जेवण करून जा ना, एवढे आताच्या आता चालले पण.
हो ना उषाबाई थांबा ना आता, जेवण घेऊन करून जा आता.
संग मगच जा जा आता.
नाही नाही तसाही मला टाइम नव्हता, मी येणारच नव्हती. अर्जुनले पहिलेच म्हटलं माझ्या पोरग शाळेत गेलं म्हटलं, तर अर्जुन म्हणे चाल म्हणे माफी मागून घे आणि मी तुला सोडून देतो म्हणे. तर मी आता जातो बा, मी नाही थांबत. अर्जुन चाल दे मला सोडून आता. बाबा आई येतो मी. हा माझ्या पोरग शाळेत गेला आहे ना, तू त्याला आणलंस तर नाही थांबली असती. येतो मी. अर्जुन चाल.
हो ठीक आहे, चल बाई. अरे अर्जुन, उषाले सोडून दे ना, ये इकडेच वापस, संग मगच जाऊ. हो बाबा, मी बाईले सोडून देतो आणि इकडेच येतो. बरं सुनबाई, झालं तुमच्या मताचं, करा मग तयारी आता, चला. कमला, करणं जेवणाची तयारी करणं, जेवण करूनच जातील.
हो हो.
येईन बाई, इवाई जेवण करून जा, तोपर्यंत जवाई बी येते, स्वयंपाक होते तोपर्यंत.
नाही नाही बापा, स्वयंपाक गिपाक नको मांडा, आता अर्जुन आला का आम्ही निघतो. जेवण गी करून नाही जात, जेवण करूनच आलो. कर आता तयारी मनीषा, झालं ना तुझ्या मनाचं? मागतली ना माफी चार चौघामध्ये, मा पोरीने माफी मागितली ना, कर आता तयारी, चाल आता. आता जेवणाचा की ढमाना नको लावा आता, येईन बाई असू द्या, मग कधी एखाद्या वेळेस येऊ तेव्हा करता जेवण खाणं.
हो ठीक आहे, पण जेवण करून जा. आई बाबा लवकर स्वयंपाक करते, तोपर्यंत हे त्रिशाचे बाबा येतात आणि तोपर्यंत स्वयंपाक करते लवकर.
सुनबाई.
नाही बाबा लवकर करते आम्ही स्वयंपाक लवकर करतो, जेवण करून जा.
बरं मग आता ये कमला, निघतो मी बी, मी जातो आता ठेल्यावर. झालं ना आता, आता जाते मनीषा, आता मी जातो आता ठेल्यावर. हो ठीक आहे. हा गंगा थांब ना, चालली काय? गाडी घाई लागून राहिली आज तुला, तर गाडी घाई आली का घरी जावाची? हा बुड्याला भेटायची सगळं मागच तर राहता ना.
नाही हो इंदिरा, तसं नाही हो, आता वावरात गेलते ना, वावरातून आले आणि इकडेच कमलाच्या घरी आलो, तर जेवायला जेवण घेऊन वाढतो ते येईल. आता घरी जाऊन बसले असतील, मी वाट पाहत असतील, तर म्हणून मी चालले सट सट वाढतो ते आता जेवण घेऊन देतो, अजून जातील ते मग वावरात.
थांब ना जराशी, राह ना उभी जराशी. आता मला नाही काय घाई, मला किती घाई आहे ठेल्यावर जावाचे. आता तरी मी हाव ना उभी. हा शांताबाई आहे, शांताबाईला नाही आहे काय घाई? तिच्या इथं रामदास भाऊ आता वावरातूनच आले ना, तिलाही देवाचं तसं जेवाले, तिला नाही का घाई? हा जराशे 15 मिनिट उपाशी राहतील रामलाल भाऊ तर काय पुरी येऊन जाईन का गावामध्ये? हा
नाही इंदिरा, काय राहतो उभी आता, झालं ना, झाली ना मीटिंग, झालं सगळं सुरळीत झालं. आता जाते तिची पोरगी. आता आता काय करा लागते उभं राहून, आता काय इथं तिथं उभं राहण्यापेक्षा आपल्या कामात राहणं बरं. बरं मी चालली बापा.
काहून हे अशी चालली गेली शांताबाई? नाही तर हिला तर भल्ली हुरक राहते गावामध्ये गोष्टी करायची. हा आज कशी चालली गेली? जेवायला वाढतो म्हणजे.
इंदिरा ते महासंघ बोलत नाही, इपट केलं तिनं महासंघ, वायशी झाली महासंघ, म्हणून मी हाव का नाही इथं म्हणून गेली ती. मी नाही राहिली असती ना तर ते थांबली असती, मायनं गेली ते.
हा माय, मला तर माहितच नाही मग हे संग बोलत नाही काय कधीपासून? अहो तो वावरात कापूस चालले आलते नाही. मग काय झालं बाबा? कायचं भांडण झालं, काय झालं, काहून नाही बोलत?
कापूस चाले आलती, सीतादेवीची पूजा करून राहिलो आणि हिचं आपलं अलगच चालू झालं. आता गोल्या, रमेश आणि विजय हे तिघं मिळून वावर करतो म्हणते काय सोल्याचं न गव्हाचं. तर हे म्हणते का गोल्याचीच अक्कल होय, गोल्यानंच म्हटलं त्याइले रमेशले आणि विजयले आपण वावर करू, आपण वावर करू. आणि गोल्यात डुबोन डुबोन तर गोल्यात डुबोन आता ते ट्रॅक्टरवर जातील का वावरामध्ये पाणी ओलायला आणि पेरायला जातील, जागली करायला जातील. तर गोल्यानं काहून असं म्हणलं, गोल्यानं काहून फालतूचा अक्कल देवा, अशी तशी बोलायला लागली बापा. मग मी बोलली की गोल्यानंच कसं म्हणलं असं व म्हणून, तर तिथं झालं इपट. जास्तच बोलायला लागली मग ते थोडीशी, गोल्या असं आहे ना, आहे ना, असं आहे ना, तसं आहे ना, डुबलं तर मग काय होईन, असं तसं बोलायला लागली. मी जराशी जास्तच बोलली, मग मी बोलली बोलली, मग गोल्याचे बाबाई बोलले, तिला आला राग, निघून चालली गेली तन तन तवाच्या तवाच. मग बोलून नाही राहिली तवापासून.
असं काय म्हणून नाही थांबत काय? मी म्हणलं काय झालं बापा हिले. जाऊ दे, 2 दिवस इपट होईन मग बोलायला लागल.
आता इंदिरा ते बोलो नाही बोलो, मी काहीच नाही बोलत, मी चुपचापच राहतो. मागच्या वेळ नाही एक वेळा तिने इपट केलं होतं, हा तर मीच बोलली होती, मी जाणून बुजून तिले मनवली होती. आता नाही म्हणत मी, तशी बी मला गरज पडत नाही, गरज तिलेच पडते.
हा ते तर गोष्ट एक खरीच आहे, तिलेच तर गरज पडते. हा दुसऱ्या आता सुनीच्या डिलिव्हरी मध्ये तुलाच नेलं, ते नाही तिला लाज वाटली काय? तर हे बाई आपल्या किती कामात आली आणि काहून असं बोलावं म्हणून.
काही काही लोक राहते तसे, आपलं काम निघालं तर तू कुठचा आणि मी कुठचा, असे राहतेत काही काही लोक. तशातलीच आहे एक गंगा, काम निघालं झालं, काम पडलं तर गोड गोड, आणि काम झालं तर मग बोलून जायचं, असं आहे तिचं.
जाऊ दे, नाही बोलत तर नाही बोलत, एक नाही बोलत तर काय तू तासपाणी जाईन काय? आम्ही आहो ना बोलाले. बरं शांती, ये मनीषा पोट्टी हिनं बरोबर नाही केलं पण, हा चुकीचं केलं, मला असं वाटून राहिलं बा.
काय चुकीचं केलं असं वाटतं तुला इंदिरा इथे येऊन? येवायला नाही पाहिजे होतं तिनं, नाही घर सोडून. काही बी झालं, किती बी झालं तरी घर सोडून आपलं नवऱ्याचं घर नाही सोडावं नाही. एवढं काही झालंही नव्हतं लागन तर, फक्त ओरडलाच होता म्हणते बापा अंगावर, तेवढी साठी आली. नाही ते घर सोडून आली तर ठीक आहे म्हणा, रागात म्हणा राग जास्त आला येऊन गेली. हा पण तिच्या मोठी नणद आहे ना, मोठी आहे ते, तिने इथं बोलावलं आणि इथं माफी मागायला लावली चार चौघामध्ये. हे चुकीचं केलं पोट्टीनं. हा तिने माफी असं मागतच होतं तर तिच्या घरी जाते म्हणते मला मला माफी मागा, नाही तर ते आलीच असते ना कधी ना कधी घरी, तेव्हा म्हणते एकट्यामध्ये घरच्या घरी घरच्या घरी आणि एवढं चार चौघात माफी मागून घेवायची काय गरज होती, अशी म्हणतो बा मी. हो इंदिरा, मलाही तसंच वाटते का पोटीनं चूक केली, गलती केली, नजरेतून उतरण आता ते त्याच्यावाल्या. आ जवायाच्या बी आणि तिच्या सासऱ्याच्या बी ना नंदीच्या बी तिच्या सासूच्या बी थोडीशी नजरेतून तर उतरन. तर बा तिचा सासरा जरी म्हणत असन पोरीले माफी माग, पण तरी मनात तर काही तर काही वाटलं असन का पाय बा सुनीनं मा पोरीले तिथून बोलावलं इथं माहेरी आणि माफी मागायला लावली, काही तर मनात वाटलंच असन ना बिचाराले. हा आणि जवायले बी, जवायच्या मायले बी तर नजरेतून उतरण पण मनीषा थोडीशी ह्या गोष्टीनं. हो तेच म्हणतो मी, पहिले जसे चांगले वागत होते ना तिच्या संग, आता तसे चांगले वागणार नाही, ते तात्पुरते राहतील. पण ते झालं आता तसंच झालं, ते पोटीनं गलती केली. आता काय सांगा बापा, आता कसं होते आणि कसं नाही समोर जाऊ दे. आता तू ठेल्यावर जाता काय तर जाय, मी बी गोल्याच्या बाबाला जेवायला देतो, वाट पाहत असतील घरी. कापूस व येतला दोन दोन ओझे निघाले, वावरातच आहे तर त्याला आता सुख नाही. हा जेवतेत ना वावरातच राहतेत पडले, मग तिकडे 9-10 वाजेपर्यंत घरी येते. काऊन घरी काऊन नाही घेऊन आली तर? ऐकत नाही ना, दोनच वजे आहे काय घरी आणू, लय मोठा होईन तेव्हा आणू म्हणते. जा म्हणलं जा करा दगदग, जाऊ दे मग करू दे, नाही ऐकत तर.
हे कुठं राहिली अजून आता? जेवाले थांबली का तिथं पाहुणे बरोबर? घरी येऊन जा तिथं, घरी काम धंदे नाही का वावरात तिथं? कापूस कापसाचे वजे आहे ना, ते जेवून जातो म्हणतो वावरात, तर तिथं बसली काय गोष्टी हाकलत तर. आली काय, आली काय जेवून खाऊन? हा झालाय स्वयंपाक तिथचा? जेवायलाच थांबली होती का तिथं? घरी स्वयंपाक नाही केला का तुला? मी घरी आलो वाट पाहून राहिलो तुझी वारी, वावरात जावाचं आहे.
तिथं नव्हती तुमच्या मागच मी बी निघाली, इंदिरा उभी होती तिच्या संग गोष्टी करत होती मी, आणि तुम्ही काऊन नाही गेले वावरात तर? वाढूनच द्यावं लागते का तुम्हाला? झाला आहे ना स्वयंपाक, स्वयंपाक झाला आहे, जेवून घेते चालले का ते?
हो जिंदगीत कधी मी वाढून नाही घेतलो, आता वाढून घेऊ का? स्वतःच्या हातानं खाऊ का आता? हा मला घाई नव्हती, बसला राहिलो असतो मी घरी घंटाभर, पण वावरात कापसाचे ओझे आहे, खोपडीत ठेवले.
मी म्हटलं तुम्हाला घरी घेऊन या, तर नाही, तिथंच ठेवले तिथंच ठेवले. आणि त्याचं टेन्शन तुमच्या डोक्यावर. हा, धाव धाव उठलं सुटलं वावरात, वावर नाही सोडायला लागून राहिला. घरी घेऊन येते तर काय झालं असतं, घरी घेऊन आले असते तर बेफिक्र तर राहिलो असतो. आता त्याचंच टेन्शन, वजे आहे वजे आहे वजे आहे, उसरा उसरा घरी येता.
एवढूशेच घरी आणणं परवडते काय? आता दुसरा येता येईनच आता 8 दिवसानं, तेव्हा घेऊन येऊ घरी.
हो, तवा घेऊन येऊ घरी. बसा, हातपाय धुतला ना का? हातपाय बी धुवून देऊ मी?
धुतले हातपाय बी धुतले, वाढ जेवाले जेवतो.
हो बसा, वाढतो. काय बाई टेन्शनच राहते बाप्पा माणसाचं. 2 मिनिट बाया संग बोलू नाही ते.
बरं ठीक आहे मग सरपंच भाऊ, इवाई चालतो आता. हो हो भाऊ ठीक आहे. म्हटलं राहिले असते रात्रभर तर अजून बरं वाटलं असतं, उद्या सकाळी उठून जाते. आता झालं ना जे होतं ते झालं ना, जे आपल्याला पाहिजे होतं ते झालं, आता राहण्यात काय अर्थ. हा तुम्ही जेवण जेवण म्हटलं तर जेवण करायला थांबलो, जेवण करून चाललो, झालं ना. चला अजय चालतो मग, असं राहते मग घरानं, असं करायला लागते. हं चालतो मग. हा हो भाऊजी हो ठीक आहे.
बरं येईन बाई, चला मग येतो.
इवाई भाऊ तुम्ही आले तर जमलं बुवा, नाही तर जवळ ना तर काम मोडाचीच गोष्ट केली होती, एकदम मोडतोडच करायची, बस तडतडच आपलं ते तसंच राहते जेवण जुवण पुरायचं आपलं तडतड. आज सुनबाई नाही तडतडच केली ना एकदम घर सोडून येवासाठी. आज सुनबाई नाही समजदारी घेतली नाही, घर सोडून येवाचं नव्हतं एकदम. आणि इकडे अर्जुन नाही मोडतोडच करायची तडतड केली. ते जेवण रक्त गरम रक्त तसंच राहते ना सरपंच भाऊ. मग आपल्याला समजून घ्यावं लागते, आपल्याला जे काही करणार आहे ते आपल्याला बुजुर्ग लोकायले राहते, आपल्याला समजते. त्याला काय समज आहे का आता बी काही समज नाही. हो नाही तर काय बाई भाऊ. बरं ठीक आहे मामीजी मामाजी चला येतो. हो जाऊ बापू.
हो जावाई बापू, थोडंसं मनीषाला समजून घेत जा. हं? तिची बाजू समज जा, समजून घेत जा, थोडीशी ऐकून घ्यायचा.
हो मामीजी हो ठीक आहे. आता तिच्याच तर ऐकलो बा, तिच्याच तर ऐकलो, आता तिच्या ऐकलो गेलो, बहिणीला घेऊन आलो, मग बहिणीनं माफी मागली, सोडून बी दिलो तिच्या घरी. आता तिच्याच तर ऐकलो बा, तिच्याच तर ऐकणं चालू आहे, मनीषाच्याच तर मताने चालू आहे आता.
ते गोष्ट वेगळी झाली. आता याच्या पुढे बी म्हणजे समजून घेत जा तिले थोडंसं. घेतो आम्ही येईन बाई, आम्ही समजून घेतो, आम्ही तिले घेतो, आम्ही समजून घेतो. ते थोडंसं एखाद्या दिवशी होऊन जाते तर होऊन जाते, मग तिने एखाद्या दिवशी तर समजून घ्यावं.
हो हो, ती नाही समजून घ्यावा ना, बरोबर आहे ना येईन बाई. मी तर नेहमीच समजून घेते ना, पण कधी कधी डोक्यावरून पाणी जाते तर मग नाही समजायला येत मला पण.
चला चुका होत राहते, हा माणसाच्या हातूनच चुका होते, कोणाच्या हातून नाही होत चुका, होत राहते. चला चुका चका होऊन आपलं संसार आपला परिवार पुढे नेत राहा, चांगले गोडीनं राहा, आनंदानं राहा, बस हेच माय म्हणणं आहे बा. नाही बाई भाऊ सरपंच भाऊ? हो बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे, परिवारामध्ये होतच राहते.
झालं तुझ्या मनासारखं आली आता घरी? चल मी चाललो आता ड्युटीवर.
आता ड्युटीवर? आता कशाला जाता आता ड्युटीवर 2-4 तासासाठी? आता राहू द्या ना, आता पूर्ण गुल्ली मारून टाका आता. आता नको जा, चालेल आता.
4-5 तासाची तर 4-5 तासाचीच ड्युटी करेन मी. माझे काम सगळ्यात महत्वाचं. नाही काही तर फाईलच भरन मी, पण जातो मी. हा झालं ना, जाऊ चाललो मी. हं जातो मी ड्युटीवर जातो मी. मै वाट पाहत पाहिजे नको, जेवण खाऊन झोपून जातो.
अर्जुनजी का
का उशिरा येणार का तुम्ही? आणि तुमची वाट का नाही बघायची मी? 12 वाजता याल ना तुम्ही, तरी पण मी जेवायची थांबेल तुमच्यासाठी. आजपर्यंत मी एकटी जेवली का? तुम्ही यायचे आणि मी जेवण करून झोपली असं कधी झालं का? आणि आज का तुम्ही असे बोलत आहे? आज उशिरा काय येत आहे? 8, 8:15 वाजता तर रोज येऊन जाता ना, तर आज जा आणि लवकर येऊन जा, असे कसं बोलताय तुम्ही? आज मी उशिरा चाललो तर उशिरा येईन, तेवढे समजत नाही का तुले?
असं का बोलत आहे तुम्ही? ओरडता का? मी फक्त उशिरा चालले, मी म्हटलं ना नको जा म्हणून, का चालले तुम्ही? आणि एवढ्याशा गोष्टीसाठी ओरडता का?
ओरडत नाही मनीषा, ओरडत नाही मी, सांगून राहिलो तुले, ओरडत नाही. नाही तर अजून माणसाने ओरडले ओरडले चालली मी. ओरडत नाही, सांगून राहिलो तुले. उशिरा चाललो तर उशिरा येईन, जेवण खाऊन करून झोपून जातो.
नाही, मी वाट बघेन तुमची. आणि हो अर्जुनजी, तुम्ही अजयला कोणता ताना मारला? हा काय त्याला तोंड मारलं तुम्ही की असं राहते अजय, असं ऐका लागते, असं करा लागते, काय कायच्यासाठी काय काय आहे ते?
असं ऐका लागते म्हणतो बायकोचं, तर बायको खुश राहते. असं आपल्या परिवाराच्या विरुद्ध जावाच्या बायकोले हो हो मनाच्या, चांगलं मनाच्या बायकोले मग बायको खुश राहते असं म्हणून राहिलो होतो अजयले. अजय समजला, त्यानं हो भाऊजी म्हणलं असं आहे. आता मी मा बहिणीला माफी मागून घेतली, गेलो आणलो, सगळ्याच्या देखत माफी माफी मागितली उषाबाई ना, तुला चांगलं वाटलं, आता तू खुश झाली, आनंदी झाली आता. आता आनंदी राह मस्त, आता चांगली राह. आता चाललो मी, हा मी ड्युटीवर चाललो, वाट नको पाहिजे माई.
पण जे आहे तेच आहे होतं ना, काय वाईट काय होतं? मी पण माफी मागितली ना मग त्यांची, त्यांनी पण मागितली, मी पण मागितली, सेम टू सेम.
मी काय म्हणतो बा, बरोबरच केलं तुला, जे केलं ते बरोबरच केलं, चांगलं केलं. चल ठीक आहे, आनंदी आहे ना तू, खुश झाली ना, जमलं, तेवढंच पाहिजे मला, मला एवढंच पाहिजे. काही बी करायला लागलं तर माय बायको खुश झाली म्हणजे झालं. तू झाली ना खुश, झालं. आता जाऊ का आता?
बरं ठीक आहे, जा लवकर या. हा लवकर येण्याचा प्रयत्न करा, मी वाट पाहीन.
ठीक आहे, जो हुकूम मेरे आका, लवकर येवाचा मी प्रयत्न करीन. ठीक आहे, लवकरच येतो, 10 वाजेपर्यंत मी घरी येऊन जाईन.
हो ठीक आहे, या. यांचं असं कसं बोलणं? अर्जुनजी बदलल्यासारखेच वाटत आहे मला, एकदम परिवर्तन डायरेक्ट 1-2 तासातच एवढं कसं परिवर्तन झालं? असे नाही बोलत होते ना, अलगच बोलत हेकळ हेकळ माझ्याशी. चला असू द्या, थकले असणार म्हणून बोलत असणार असे, आणि त्यांची ड्युटी पण पडली ना म्हणून एवढे मी लक्ष नाही दिलं पाहिजे आता. चला तिकडे आई बाबांना चहा देते बनवून.
पहिल्यासारखी नाही राहिली आता आपली सून, लय बदलली. हा एकदम उशाला बोलावलं तिने तिथं माफी मागाले. हा केवढी तिची हिंमत, इथे येऊन नाही माफी मागू शकली असती काय? उषा इथे येत नव्हती का आता? हा कधी पण अशी नाही करी पहिले मनीषा आपली सून, काही असलं तरी घरचं घरीच सोडून घे. हा आईजवळ तर नाही सांगे तिच्या. आता तर बस एकदम एवढा थोडासा ओरडला तर घर सोडून चालली गेली.
जाऊ दे ना, कशी राहू आपली सून वय, पोराचं घर सावरलं, पोराचं घर तुटण्यापासून वाचलं, तेच आपल्याला लय आहे. आणि अर्जुनची माय असं आहे, बदल निसर्गाचा नियम आहे. हा कोणी बदलते, व्यक्ती बी टायमानुसार बदलू शकतो. बदलली सून, जाऊ दे, एवढी काही खराब नाही आहे ना. जास्तही नाही बदलली, फक्त पहिले सहन करून घे, समजदारी करून घे. आता सहन करत नाही, समजदारी करत नाही, एवढाच बदल झाला ना, होऊ दे. झालं ना, सगळं चांगलं झालं ना, बस तेवढंच आपल्याला पाहिजे. आणि राहिला आपल्या पोरीचा उशाचा, माफी मागितल्यानं काही लहान झाली का? झालं, सुनबाईनं बी माफी मागितली, तिनं बी माफी मागितली, एकच एकच झालं.
आई बाबा चहा बनवू का?
राहू दे बापा मनीषा, तू नको चहा बनवू, मी बनवतो चहा. बसू दे आता, जमतेम आलो, जेवण करून आलो, आताच काही चहा पित नाही. आणि आम्हाला लागन ना चहा, चहाची उकीन तेव्हा मी बनवून घेईन, पिऊन घेईन. तू नको चिंता करू आमची, तू आराम कर आराम.
आई आराम म्हणजे आराम कशाला करायचा? चहा बनवायला काय खूप टाइम लागतो, खूप मेहनत लागते का? तर जेव्हा तुम्हाला लागेल ना चहा तेव्हा मला सांगा, मी बनवेन चहा.
नाही बाई मनीषा राहू दे, तू नको चहा बनवू, माया मी करतो बापा, अजून माया हात पाय साबूत आहे, मी बनवून घेईन चहा आम्हाला लागन तेव्हा. नाही तर अजून म्हणशील का सासू सासरे चहा बनवायला लावते, अजून चालली जाशील बापा माहेरी, अजून बसवशील मीटिंग आणि मला माफी मागायला लागशील, मागायला लावशील मग.
आई असं का बोलता तुम्ही? चहा मांडायला लावल्यावर मी माफी मागायला लावेल का? असं नाही ना आई. काय काय झालं आई, का असे बोलता तुम्ही? माझी चूक झाली का बाबा? माझी चूक झाली का काही? मी चुकीचं केलं का काही?
नाही बेटा सुनबाई, तुम्ही काही चुकीचं नाही केलं, काहीच चुकलं नाही तुमचं, तुमचं काहीच नाही चुकलं. चुकलं तर आमचं, तुमचं नाही काही चुकलं.
नाही बाबा तसं नाही, तुमचं पण कशाला चुकलं? तुमचंही काही चुकलं नाही. चूक तर उषाबाईची होती ना, तर त्यांनी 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 त्यांची चूक कबूल केली, माझी पण चूक होती, मी पण माझी चूक कबूल केली. झालं ना मग, मग कोणाची चूक नव्हती.
नाही सुनबाई, चूक उशाची होती, पोरगी आमची होय, म्हणजे चूक आमची बी झाली, काही आमच्यातच गलती, आमच्यातच काही कमी राहिली संस्कार देण्यामध्ये, तर उशानं असं उषा अशी करते असं, तर चूक आमचीच होती सुनबाई.
हो बरोबर आहे, चूक तर आमचीच होती, कारण पोरगी तर आमचीच होय. हा बरं मनीषा, तू काही चूक नाही आणि काही करू बी नको, मी माय करून घेईन, चहा बनवून घेईन, आराम कर तू जाय.
आई पण असं कसं बोलताय तुम्ही? आराम कर आराम कर, करते ना मी आराम, चहा बनवते ना मी, बनवू का? मी बनवते ना चहा.
नाही नाही आता चहा नाही पाहिजे, जाय ना तू, जाय खोलीत जा, आराम कर, चहा राहू दे ना, राहू दे चहा घे, मग बनवन मी.
ठीक आहे आई, मग मीच बनवेन चहा. मग चहा लागला की मला सांगा, मी बनवते.
हो सुनबाई, हो हो, चहा लागला की तुम्हाला सांगतो आम्ही.
हो सांगतो, जाय जा आराम कर तू आता, चहा लागन तर मी तुला सांगून जाय.